नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi vatratika aani kavita. काल जो राजकोट किल्ल्यावर राडा झाला होता त्याच्यामध्ये गुन्हे दाखल झाले, ही बातमी टी व्हीला ऐकली आणि तोच धागा पकडून मी आज माझी वात्रटिका कविता लिहिलेली आहे. वास्तविक पाहता कालच्या गुन्हे दाखल झालेल्या लोकांची यादी जर पाहिली तर यामध्ये कुठल्याही नेत्याचं नाव नाही. मग राडा झाला त्यावेळेस तर सगळेच नेते हजर होते ना, काँग्रेसचे होते, राष्ट्रवादीचे होते, उबाठाचे होते, भाजपचे होते, शिवसेनेचे होते, सगळेच होते ना नेते. आणि मग कार्यकर्तेच कसे काय नुसते बेचाळीस, म्हणजे हे मॅनेज होतं कसं हे पटकन लगेच. आणि तो धागा पकडून मी आज तुम्हाला ऐकविणार आहे की खरी ज्यावेळेस लढाईची वेळ येते त्यावेळेस मात्र कार्यकर्त्याला पुढं केलं जातं आणि नेता मागं दडतो. आणि म्हणून ही कविता आपण माझी ऐकूया. जे वास्तव आहे आजच्या लोकशाहीमधलं हे वास्तव आपण ऐकूया. त्याला शीर्षकच मी असं दिलंय की कार्यकर्ते लढत आहेत आणि नेते मागे दडत आहेत. कार्यकर्ते लढत आहेत आणि नेते मात्र मागे दडत आहेत. ऐकूया. राजकोट किल्ल्यावर झालेल्या राड्यात नेत्यांची कुमक हजर होती. मुद्दाम कुमक हा शब्द वापरला मी. राजकोट किल्ल्यावर झालेल्या राड्यात नेत्यांची कुमक हजर होती आणि तिथे गेलेल्या सगळ्याच नेत्यावर पोलिसांची नजर होती. पोलीसही होते तिथं. कोण कोण नेते होते सर्वांना माहीत आहे. गुन्हे दाखल झाल्यावर मात्र त्यात कोणत्याच नेत्याचं नाव नाही. गुन्हे दाखल झाल्यावर मात्र त्यात कोणत्याच नेत्याचं नाव नाही आणि अटक होण्या पलीकडे दुसरा कार्यकर्त्यांना सध्या भाव नाही. वापरायपुरते कार्यकर्ते वापरायचे आणि काम संपलं की फेकून द्यायचे, अशी पद्धत सध्या सुरू झाली आहे. परंतु हे कार्यकर्त्याला कळलं पाहिजे ना, आपल्या लक्षात येऊन काय उपयोग आहे. प्रत्येक वेळी राडा झाला की प्रकरण कार्यकर्त्यालाच भोवू लागलंय आणि सगळ्या महाराष्ट्राने पाहिल्यावरही यात असं कसं होऊ लागलंय प्रश्न पडायला. फक्त नेत्यासाठीच भारतीय घटनेत वेगळं कलम लावले काय?
माझा प्रश्न आहे की फक्त नेत्यासाठीच भारतीय घटनेत वेगळं कलम लावलंय काय आणि जमानती घेण्यासाठी म्हणून मुद्दाम नेत्यांना बाहेर ठेवलंय काय? असंही असू शकतं. कार्यकर्त्याप्रमाणे नेत्यांना सुद्धा कोर्टाच्या तारखा का नको? कार्यकर्त्याप्रमाणे नेत्यांना सुद्धा कोर्टाच्या तारखा का नको? आणि लोकशाही आहे तर मग कायदा सगळ्यांना सारखा का नको? हे तर मोठं दुःख आहे भारताचं. प्रत्येकाचे कायदे वेगवेगळे कसे, कशामुळं, हे कोणत्या नियमात बसतंय, ही कुठली लोकशाही आहे? आणि म्हणून कार्यकर्त्याप्रमाणे नेत्यांना सुद्धा कोर्टाच्या तारखा का नको? आणि लोकशाही आहे ना, मग कायदा सगळ्यांना सारखा का नको? आणि शेवटी माझ्या या ओळी, नेते नामा निराळे आणि कार्यकर्ते गुन्हेगार ठरत आहेत. नेते नामा निराळे आणि कार्यकर्ते गुन्हेगार ठरत आहेत. सामान्य जनता पोलिसांना नेमका हाच सवाल करत आहे. सांगा, संपूर्ण महाराष्ट्रातल्या सामान्य जनतेचा हा सवाल आहे की कायदे सगळ्यांना सारखे का नको आणि नेत्यांना वेगळा कायदा आणि कार्यकर्त्यांना वेगळा कायदा असं का, हे सांगा, असा प्रश्न जनता विचारते विचारते. माझं आजचं काव्य आणि वात्रटिका जर आवडली असेल तर नक्कीच याला जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा नवीन विषय घेऊन मी आपल्याला भेटेल, तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.